सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. सातारा जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण या गणामध्ये आम्ही बहुजन समाज पार्टी सर्व ताकदीने स्वबळावरती लढणार आहोत. सर्व जागेवरती आम्ही आमचे उमेदवार आम्ही उभे करणार आहोत. उभे करण्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे. आमचे आठही गटामधून लढणारे उमेदवार तयार आहेत. तसेच पंचायत समिती गणामधून सर्व जागेवरती जिसकी संख्या भारी उसकी भागीदारी या तत्वावरती अनुषंगाने प्रत्येक समाजातील सर्वसामान्य कुटुंबांना आम्ही उमेदवारी देत आहोत, उमेदवारी देणार आहोत. उमेदवार आमचे काही तयार पण झालेले आहेत, काही उमेदवारांची तयारी आहे. अशा जागेवरती आम्ही उमेदवारी लढणार आहोत. तमाम आमच्या पक्षश्रेष्ठी यांच्या माध्यमातून आम्ही सर्व जागा ताकदीने स्वबळावरती लढणार असून आम्ही तमाम फलटण विधानसभेमध्ये नवीन एक आमची लढाई ही सर्वसामान्यांची लढाई आहे. आमची लढाई कोणाच्या विरोधात नाही, आमची लढाई त्या तत्वांच्या विरोधात आहे जे बाबासाहेबांच्या भारतीय संविधानाप्रमाणे चालत नाहीत, चालवत नाहीत, लोकशाही जिवंतही ठेवत नाहीत. आम्ही लोकशाही जिवंत ठेवण्याची आमची तयारी आहे आणि लोकशाही आम्ही जिवंत ठेवलेले आहे, ठेवणार आहोत. आणि लोकशाही चालवणारा एकमेव पक्ष म्हणजे बहुजन समाज पार्टी आहे. सर्वसामान्यांना उमेदवारीही देतो, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हा नेताही बनवतो, अशी आमची बहुजन समाज पार्टी आहे. आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा फलटण तालुक्यामध्ये ताकदीने एक नावरूपाला येणारं चेहरे आम्ही या उमेदवारीमध्ये लढवत आहोत. आणि मी स्वतः बरड गटातून तमाम तिथल्या सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की मी स्वतः त्या उमेदवारीला लढावं, म्हणून मी फलटण विधानसभा अध्यक्ष या माध्यमातून बहुजन समाज पार्टीचा बरड गटातून मी उमेदवारी लढणार आहे. आणि ही माझ्या पक्षश्रेष्ठींनी मला आदेश दिल्यानंतर मी ती तत्पर करेनच, पण आता जनतेच्या मनातून, जनतेच्या प्रत्येक इच्छेतून मी लढावं अशी इच्छा आहे. कारण सर्वसामान्यांना मिळणारे न्याय, हक्क आणि अधिकार हे मी गेली 10 ते 12 वर्षापासून ह्या बरड गटातील प्रत्येक गावागावातून पोचून लोकांना मिळवण्याची तयारी केलेली आहे, मिळवून दिलेले आहेत. सरकारी योजना असतील, खाजगी योजना असतील, कशाही पद्धतीने त्या योजना मिळवून देण्याचा लाभ हा लाभार्थ्यांना निस्वार्थीपणे मी मिळवून देणार आहे. काही लाभार्थ्यांना लाभ मिळाले असतील किंवा लाभ मिळणार असतील, हे येणाऱ्या जोपर्यंत कसं असतं की आचारसंहितेच्या नियमाखाली किंवा आणखीन कोणत्या अजेंड्याच्या क्रमाने आतापर्यंत निवडणूक जिंकलेले असतील, निवडणूक लढणारे असतील किंवा काम करणारे असतील, यांनी त्यांच्या त्यांच्या लोकांचं काम तोंडू बघून काम केलेलं आहे. पण मला कोणत्याही पक्षाचा, तो कोणत्याही जातीचा, कोणत्याही समुदायाचा तो व्यक्ती असला तरी आम्हाला काही फरक पडत नाही. आमचं एकच काम आहे, माणूस म्हणून जगायचं, माणसाला माणसाचा न्याय मिळवून द्यायचा आणि त्या माणसाला माणसाप्रमाणे मिळणारे सर्व हक्क आणि अधिकार भारतीय संविधानाप्रमाणे मिळवून द्यायचं. या पद्धतीने आम्ही गेली आमची पूर्ण टीम, जे बहुजन समाज पार्टीमध्ये केडरबेस कार्यकर्त्यांची टीम, केडरबेस कार्यकर्त्यांची टीम अशा पद्धतीने जे बनते की ते त्याग, समर्पण, तन मन धन या पद्धतीने ह्या चळवळीमध्ये आपले योगदान देत असतात, देत आलेले आहेत. अशा योगदानाच्या ताकदीवरती आम्ही ह्या फलटण विधानसभेच्या जिल्हा परिषद गण आणि गट ताकदीनिशी लढणार आहोत. आमची लढाई त्या बलाढ्य ताकदीच्या विरोधात नक्कीच असणार आहे. जे त्यांचे नेते हे त्यांचे सर्वस्व असतील, जे उमेदवार असतील त्यांचे नेते सर्वस्व असतील, पण मी आमचे जे उमेदवार असतील त्यांचं सर्वस्व हे महापुरुष असतील. आणि आम्ही महापुरुषांच्या ह्या ताकदीवरती, ह्या विचारावरती आम्ही या फलटण तालुक्यामध्ये एक नेता, एक पक्ष, एक झेंडा, एक निशाण या तत्वावरती आम्ही चालणार आहे, चालणार आहोत, चाललेलो आहोत. आणि या पद्धतीने आम्ही प्रत्येक जागेवरती आमची ताकदीनिशी उमेदवार उभे करून आम्ही जिंकण्यासाठी तमाम या जनतेच्या जीवावरती आम्ही जिंकणार आहोत आणि जिंकणार आहोत तर जिंकणार आहोत. आमचा विजय म्हणजेच फलटण तालुक्यातील तमाम गणगटातील मतदारांचा विजय असणार आहे, सर्वसामान्यांचा विजय असणार आहे. त्यांच्या प्रत्येक हक्क आणि अधिकार, त्यांना कुठेही जायची गरज लागणार नाही. 24 तास माझी सेवा म्हणजेच मी तुमच्या सेवेस तत्पर असणार आहे. मी तुमच्या सेवेला तुमच्या दारात येऊन तुमची सेवा करणार आहे आणि करत आलो आहे. मी आश्वासन देणारा माणूस नाही, आश्वासन आम्ही करणार नाही आणि आश्वासन आम्ही करत नाही. आमचं काम भारतीय संविधानाप्रमाणे संविधानिक मार्गाने डायरेक्ट ॲक्शन पद्धतीने ॲक्शन मोडवरती आमचं काम असतं. आम्ही कदाचित आपला फोन उचलत नसेल किंवा आमचा कदाचित फोन लागत नसेल, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असल्यामुळे आमच्या फोनला कामाचंही स्वरूप असतं. तन मन धनानं स्वबळानं आम्ही काम करत असतो, उदरनिर्वाह करत असतो. आम्ही जनतेची लूट करणारे नाही, करणार नाही, केली नाही, करणार नाही, करत नाही.
तसेच कोणत्याही योजना आम्ही लोकांना मिळवून देण्यासाठी मनापासून तयारी करत आहोत, केली आहे आणि करणार आहोत. काही योजना आतापर्यंत लोकांना कागदावरती दिसतात. तमाम योजना गावामध्ये आणल्यानंतर त्या गावाचा विकास कसा करायचा असतो हे विकास करणाऱ्यांनाच आजपर्यंत माहीत नाही. नुसत्या सहीचे धनी आहेत, सही करून कागदं चालतात, प्रशासन त्याचा उपयोग करून घेतं आणि लोकांना खऱ्या योजना मिळतात का, आलेली निधी लोकांपर्यंत पोचतो का, आलेला निधी गावातील प्रत्येक विकासावरती खर्च होतो का आणि गावातील प्रत्येक योजनेवरती तमाम कोणती योजना असू द्या त्या योजनेचं स्वरूप आपापल्या गावामध्ये आजपर्यंत झाले का आणि अशाच झालेल्या उमेदवारांना पुन्हा एकदा ते आश्वासन आज देतील, करतील आणि ते तुम्हाला संधी देतील, पैसे वाटतील, दारू देतील, मटण देतील, अनेक प्रकारचे तुम्हाला काही गोष्टीचे आमिष देतील. त्या आमिषाला तमाम जनतेने बळी न पडता अशा सर्वसामान्य चेहऱ्यांना काम द्या ज्याला सर्वसामान्य कुटुंबाची जाणीव आहे, तमाम आपल्या आईबापाची त्याला जाणीव आहे, जो आपला आईबाप तमाम समाजामध्ये ज्या पद्धतीने आपलं काबाड कष्ट करून आमच्यासारख्यांना मोठं केलेलं आहे अशा प्रत्येकाची आम्हाला जाणीव आहे. आणि जाणीव असणाराच कार्यकर्ता ज्याला मातीची जाण आहे, मातीचा श्वास आहे, मातीचा वास आहे, अशा शेतकरी बांधवातील प्रत्येक व्यक्तीला याची जाणीव राहिली पाहिजे आणि त्या जाणीवातले आम्ही मतदार आहोत, उमेदवार आहोत आणि जिंकण्यासाठी आम्ही तयार आहोत. तरी तुम्ही सर्वांनी आम्हाला तुमच्या ताकदीची आणि प्रेस मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना तमाम जाहीर आवाहन करतो, जाहीर विनंती करतो की आम्ही या फलटण तालुक्यामध्ये सर्व जागा ताकदीनिशी स्वबळावर लढणार आहोत. आमची युती आणि युती ही फक्त <clears throat> मतदार राजांबरोबर असणार आहे, सर्वसामान्य जनतेबरोबर असणार आहे आणि हीच युती आम्ही क्रांती करण्यासाठी तयार आहोत. म्हणून आमचा विजय तुम्ही ह्या जनतेने दिलेला आहे. जनतेच्या मनातील मी स्वतः एक उमेदवार आहे, असे आमच्या प्रत्येक गटातून काही जनतेच्या मनातील आम्ही उमेदवार उभे करणार आहोत, उभे केलेले आहेत आणि करणार आहोत. तरी जनता जिथे ठरवेल तो कौल आम्हाला मान्य असेल, मान्य आहे. आणि जनतेने आत्ताच असा कौल दिलेला आहे की तुम्ही या बरड गटामध्ये लढा, ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या गावागावातून काम केलेलं आहे अशाच पद्धतीने तुम्ही आम्हाला काम करावं अशी आमची बी सर्व गावातील काही तमाम युवा वर्गांची, काही गावातील प्रत्येक माता महिला भगिनींची इच्छा आहे. काही लोक दाब दडपशाहीमुळे समोर येऊन बोलायला तयार नसतात, पण त्या मनातील त्यांनी त्यांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्या ताकदीवरती पुन्हा एकदा आम्ही सर्वांना विनंती करतो की मी आणि आमचा पक्ष आणि आमचे सर्व श्रेष्ठी यांच्या माध्यमातून ताकदीनिशी फलटण विधानसभेमध्ये एक बाबासाहेबांच्या विचारधारेवरती चालणारी, महापुरुषांच्या विचारधारेवरती चालणारी, SC ST OBCंचा आवाज उंचावणारी, मंडळ आयोग लागू करणारी, बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देणारी, बाबासाहेबांच्याच बरोबर आत्ता सर्व महापुरुषांना महापुरुष यांना भारतरत्न पुरस्कार मिळवून देण्यासाठी आमची बहुजन समाज पार्टीच्या आर्यन लेडी 100% तत्पर आहेत. फक्त शासनकर्ते जमात नुसतं बनून शासनकर्ते काही लोक बनलेत, पण शासनकर्ते बनल्यानंतर बाबासाहेबांच्या विचारधारा असू द्या किंवा महापुरुषांच्या विचारधारा असू द्या किंवा कोणत्याही योजना असू द्या, ह्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं निश्चित काम त्यांनी केलेलं नाही. त्यांनी काम त्यांचे स्वतःचं घरं भरण्याचे काम केले, त्यांचे नातेवाईक पाहुणे, त्यांचे जे काही आप्तेष्ट बांधव असतील यांना मोठं करण्याचं काम केलं आहे. ठेकेदारी पद्धतीने ठेके घेतलेले आहेत, ठेके घेण्यासाठी ते लढत आहेत. ठेकेदारांना तुम्ही जवळ न करता सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला उभं करून त्यांना ताकदीनिशी निवडून द्या आणि तुम्हीच तुमच्या हाताने पाहिजे तिथे बोर्ड दाखवून ती योजना मिळवून घ्या, करून घ्या. आणि गावचा विकास म्हणजे तालुक्याचा विकास, तालुक्याचा विकास म्हणजेच राज्याचा विकास, राज्याचा विकास म्हणजेच आपल्या देशाचा विकास. आणि देशाचा विकास पूर्ण करण्यासाठी ना की भाषणबाजी, बोलणबाजी, कागदावरती दाखवून किंवा अजेंडा करून काम चालत नाही. जाग्यावरती बसून कुठलंही काम होत नाही. तत्पर ग्राउंडवरती त्या व्यक्तीच्या बांधावरती, घरामध्ये, दारामध्ये, त्या व्यक्तीच्या अडीअडचणीमध्ये उभं राहून काम करण्याचा जो अजेंडा असतो, जो मनातून त्याची तयारी असते, असा उमेदवार म्हणजेच बहुजन समाज पार्टीचे आमचे उमेदवार असणार आहेत. आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांना तुम्ही सर्वांनी अशाच पद्धतीने विजयी करावं ही मी तमाम फलटण तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतोय की तुमचा मनातील उमेदवार तुम्ही निवडा आणि तुम्ही तुमचा मतदार उमेदवार विजयी करा. जय संविधान.